रामकृष्ण हरी मंडळी, काय येताय ना पंढरपुराला? अहो, पंढरपुराच्या वाटेवर भक्तीचा असा अगाध पूर वाहू लागलाय आणि तुम्ही सर्वजण घरीच. काय त्या जणीसारखीच तुमची अवस्था. अहो, जणी म्हणजे पांडुरंगाची संतश्रेष्ठ अशी ही खूप मोठी भक्त आणि पांडुरंगाच्या भेटीसाठी आसुसलेली जणी, पण साक्षात तिच्यावर चोरीचा आळ आला आणि ती आपल्या ओवीतून पांडुरंगाला आळ आळवते, साक साकडं घालते आणि साक्षात पांडुरंग जनीच्या भेटीला तिच्या घरी येतोय. आणि ही सर्व मजा आणि ही सर्व गंमत आपल्याला बघायची आहे ना, तर नक्कीच आमचा व्हिडिओ बघा. या व्हिडिओमध्ये मी सादर केलेली कला नक्कीच तुम्हाला आवडेल आणि या क कलेसाठी माझी संपूर्ण टीम यामध्ये झटते आहे. पण तुम्ही सर्वजण हा पूर्ण व्हिडिओ बघता आणि लाईक न करता पुढे ढकलून देता, असं न करता मंडळी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करायला पण विसरू नका. रामकृष्ण हरी.
ओव्या गाऊन स्वरात दास जनीच्या घरात, ओव्या गाऊन स्वरात दास जनीच्या घरात, दळण दळीतो सखा श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी. दळण दळीतो सखा श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी.
ओव्या गाऊन स्वरात दास जनीच्या घरात, ओव्या गाऊन स्वरात दास जनीच्या घरात.
मोल करणीचे ते रूप घेऊनी, दळण दळाया बसले विठ्ठल येवोनी. मोल करणीचे ते रूप घेऊनी, दळण दळाया बसले विठ्ठल येवोनी. ओव्या गाईल्या जात्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी.
ओव्या गाऊन स्वरात दास जनीच्या घरात, ओव्या गाऊन स्वरात दास जनी.